नरेंद्र मोदींचा एक TV9 वरती इंटरव्ह्यू झाला, ते लिहून द्यायला शिवसेनेचा नकार का होता? राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी खुर्द ज्याला आपण म्हणतो, जी ED, CBI आणि मोदीच्या दहशतवादाला घाबरतात, एका संपलेल्या पक्षाला मस्जिदीवरती भोंगे चढवून आम्ही राजकारण करू देणार नाही. बाळासाहेब आंबेडकर बनणं तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये. तुम्ही ही मेट्रो नागरिकांसाठी चालू केली असती तर तुम्हाला दिसलं असतं की इकडे विद्यार्थ्यांचे पासेस.
मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यावर वंचित बहुजन आघाडीच्या sujat ambedkar यांनी सडकून टीका केली आहे. पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे वंचितचे उमेदवार आणि मनसेचे पूर्वाश्रमीचे नेते vasant more यांच्या प्रचारासाठी पुण्यात आयोजित केलेल्या सभेत sujat ambedkar बोलत होते. यावेळी त्यांनी Narendra Modi यांचाही समाचार घेतला असून पुण्याची मेट्रो फक्त पर्यटनासाठी केली असल्याचे म्हणत पुणेकरांचे मेट्रोमुळे कसे नुकसान झालं यावरही त्यांनी प्रकाश टाकलाय. पाहूयात काय म्हणाले sujat ambedkar. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत Soham developers, we build for future. Shitole crystal, Shitole heights आणि शितोळे पार्क असे 1 ते 3 बेडरूम्सचे वारजे कर्वेनगर भागातील स्मार्ट होम्स, जिथे तुमचे भविष्य होईल सुरक्षित. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, पुणे. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
जाता जाता आपल्या सर्वांसमोर दोनच गोष्टी मांडून जातो. पहिली गोष्ट ही की सर्वांमध्ये युती का नाही झाली, युती करायला हवी होती अशी एक चर्चा होती, आहे, व्हायची. आणि त्या चर्चेवरती जर तुम्हाला परत एकदा विचार करायचा असेल तर परवा रात्री नरेंद्र मोदींचा एक TV9 वरती इंटरव्ह्यू झाला, तो इंटरव्ह्यू बघावा. त्यांनी अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंबद्दल बोललंय, इतक्या प्रेमाने, इतक्या मायेने, इतक्या लाडाने त्यांच्याबद्दल बोललंय की असं वाटतं की शिवसेना कधी फुटलीच नाही आणि महाविकास आघाडीमध्ये शिवसेना कधी गेलीच नाही. आणि तुम्ही जेव्हा ह्याचा अर्थ मागच्या 3 महिन्यांच्या संदर्भ घटनांबरोबर संदर्भ जोडता आणि तुम्हाला हे कळतं की युती होताना, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडीची युती होताना बाळासाहेबांनी जेव्हा सांगितलेलं की तुम्ही आम्हाला लिहून द्या किंवा आमच्या मतांवरती तुमचा उमेदवार किंवा तुमचा पक्ष निवडून आला तर तुम्ही भाजप बरोबर जाणार नाहीत, ते लिहून द्यायला शिवसेनेचा नकार का होता हा खास करून तुम्हाला त्या इंटरव्ह्यू बरोबर दिसेल. आणि ह्याच इंटरव्ह्यूमुळे आज महाविकास आघाडीमध्ये महाबिघाडी होताना आपल्याला दिसतीये, कारण काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट किंवा राष्ट्रवादी खुर्द ज्याला आपण म्हणतो, ह्या लोकांमध्ये एक भांडण सुरू झालंय आणि अविश्वास सुरू झालाय शिवसेनेच्या लोकांबरोबर. आणि त्यांना विश्वास नाहीये की उद्या जर शिवसेना निवडून आली किंवा शिवसेनाचे उमेदवार निवडून आले तर ते परत भाजपमध्ये घर वापसी करणार नाहीत का, ही खात्री आज महाविकास आघाडीच्या लोकांना नाहीये शिवसेनेबद्दल. आणि म्हणून आपल्याला दिसतंय की त्यांच्यामध्ये आता पुढच्या काही टप्प्यांमध्ये ताळमेळ कोसळेल, त्यांच्यामधला समन्वय कोसळेल आणि ह्या पद्धतीने परत एकदा काही लोक जी ED, CBI आणि मोदीच्या दहशतवादाला घाबरतात त्या लोकांना घाबरून त्यांना डरपोक बनवून परत एकदा भाजप सत्ता हातात करेल. पण तुम्हाला जर हे भाजपचं षडयंत्र रोखायचं असेल तर तुम्हाला अशा लोकांना निवडून द्यायला लागणार आहे, अशा पक्षाला निवडून द्यायला लागणार आहे जो ED, CBI अजून कोणतेही चौकशीला न घाबरता Narendra Modi असो, RSS असो, मोहन भागवत असो, भाजप असो, त्यांना ठामपणे छातीवर घेतात आणि उरून पुरतात. अशा पक्षाला, अशा उमेदवाराला, अशा नेत्यांना आपल्याला निवडून द्यायचंय आणि ह्याच्यामधनंच आपण खऱ्या अर्थानं भाजपचा पराभव करू शकणार. अजून एक गोष्ट जी चर्चेत होती की लोक म्हणत होते की वसंत तात्या अचानक वंचितमध्ये कधी आले, ते वंचित बरोबर कधी दिसले नाहीत. पण मला ह्या लोकांना सांगायचंय की 2022च्या रमजानच्या महिन्यामध्ये जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या युवकांनी हा ठाम भूमिका घेतली होती की एका संपलेल्या पक्षाला मस्जिदीवरती भोंगे चढवून आम्ही राजकारण करू देणार नाही, तेव्हा ते जरी ते त्या पक्षात असले तरी तेव्हा वसंत तात्यांनी आमच्या बाजूनी भूमिका घेतली होती आणि त्यांनी हे ठामपणे म्हटलं होतं की तुमच्या दंगलीचं राजकारण करायचं असेल तर तुम्ही तुमच्या मुंबईमध्ये करा, आमच्या कात्रजमध्ये करायचं नाही. आणि कात्रजमधल्या एकाही मशिदीवरती भोंगे चढू दिले नाहीत हे आपले वसंत तात्या मोरे. आज तेव्हा आपल्या भूमिकेला समर्थन केलं, आज जाहीरपणे आपल्या पक्षामध्ये प्रवेश घेऊन आपल्याला खासदार बनताना ते दिसत आहेत. आणि जाता जाता सर्वांना एकच गोष्ट सांगून जातो फक्त, की ज्या लोकांनी ती भोंग्याची भूमिका घेतली आहे त्या लोकांचं गेल्या 1, 1.5, 2 महिना एक व्हिडिओ व्हायरल होतोय की 2 देतो का रे, 3 देतो का रे. मी काय प्रकाश आंबेडकर आहे का? त्यांना मला एकच गोष्ट सांगायची आहे की अरे प्रकाश आंबेडकर बनणं ते स्वप्न सोडून द्या, बाळासाहेब आंबेडकर बनणं तुम्हाला तुमच्या बाप जन्मात जमणार नाहीये. तुम्हाला 2 काय 3 काय, तुम्हाला 0 दिला आणि तुमचा बिनफुकटचा पाठिंबा घेऊन टाकला भाजपने. तुमच्या इंजिनची दिशा इतक्या वेळा बदलली आहे की चालत्या गाडीतनं लोक बाहेर पडायला लागली आहेत आता. आणि तुम्ही 2 देता काय 3 देता कायचा विषय केला. अरे 2 देता काय 3 देता काय सोडा, तुमच्यात नाही घेतला आणि त्याला पुण्याचा पुढचा खासदार बनवला.
आणि म्हणून आपल्या सर्वांना समजलेलं की परिस्थिती काय, आपल्या सर्वांना समजलेलं की घाबरणारी लोक कोण आहेत आणि आपल्या सर्वांना समजले की स्वतःला विकणारी लोक कोण आहेत. आज आपण पुण्याची परिस्थिती समजून घेतली तर आपल्याला समजेल की गेल्या 7 वर्ष आपली ट्रॅफिकमध्ये अडकून गेलेली आहेत. 7 वर्षांपासून आपण ह्या मेट्रोचा खेळ चालू आहे तो बघतोय, जो खेळ खंडोबा चालू आहे तो बघतोय, आणि ह्या मेट्रोसाठी आपण आपल्या आयुष्यातली 7 वर्ष ही रस्त्यावरती ट्रॅफिकमध्ये अडकून घालवलेली आहेत. पण आता ही जी मेट्रो सुरू झाली आहे ती मेट्रो पुण्यातल्या नागरिकांचं काम सोपं करायला, प्रवास सोपा करायला सुरुवात नाही केली, तर ही मेट्रो फक्त एक पुण्याची शान आणि अभिमान की आम्ही एक मेट्रो आणली ह्याच्यासाठी उभी केली. आणि तुम्हाला एवढ्याचसाठी मेट्रो बांधायची होती तर आमचे 7 वर्ष कशाला वाया घालवले? तात्यांनी फुलराणी उभी करून दाखवलेली ना आपल्याला. आणि आधी एक पुण्यामध्ये बस चालायची, आपल्याला माहिती असेल, पुणे दर्शन नावाची, ती बस बंद पडली आणि आता आपली मेट्रो चालू केली. ह्याच्यामधनं तुम्हाला रोज प्रवासी प्रवास करताना दिसणारच नाहीत. मंडे टू फ्रायडे खाली असते आपली मेट्रो, फक्त सॅटर्डे संडेला एकदा आपल्या शहरात मेट्रो झाली आपण त्याच्यातनं प्रवास केला पाहिजे या भावनिकतेतनं लोक सॅटर्डे संडे प्रवास करतात, त्याच्यातनं 5 दिवस ही मेट्रो बंद पडलेली दिसते. आणि ट्रान्सपोर्टसाठी नाही तर टुरिझमसाठी अशा प्रकारची ही मेट्रो चालू केली आहे आणि ही नागरिकांसाठी मेट्रो चालू नाही केली. कारण सोपी गोष्ट आहे, जर तुम्ही ही मेट्रो नागरिकांसाठी चालू केली असती तर तुम्हाला दिसलं असतं की इकडे विद्यार्थ्यांचे पासेस, स्टुडंट पासेस, सिनियर सिटीजन्सचे पासेस, अपंगांसाठी वेगळे पासेस, मंथली पासेस हे सुरुवात करताना आपल्याला लोकांसाठी दिसले असते. पण अशी कोणत्याही प्रकारची सुविधा आपल्या सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली नाही.